तुम्हाला माहिती आहे का भारतातली पहिली रेल्वे सेवा कधी आणि कुठून सुरू झाली होती? चला सांगतो. 16 एप्रिल 1853 रोजी मुंबईतील बोरीबंदर, जो आज छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणून ओळखला जातो, इथून भारतातली पहिली रेल्वे ठाण्याकडे रवाना झाली होती. साहिब, सिंध आणि सुलतान फक्त या तीन इंजिनच्या मदतीने या ट्रेनने 34 किलोमीटरचं अंतर पार केलं होतं आणि एक नवा इतिहास घडवला होता. आणि पुढे हीच 34 किलोमीटरची यात्रा भारताच्या रेल्वे प्रवासाची सुरुवात ठरली आणि आज तीच रेल्वे सेवा जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठं रेल्वे नेटवर्क बनली आहे. 2024च्या आकडेवारीनुसार भारतीय रेल्वेची एकूण लांबी अंदाजे 68,584 किलोमीटर आहे, ज्यावर 1,32,310 किलोमीटर पर्यंत ट्रॅक पसरलेला आहे आणि 8,000हून जास्त रेल्वे स्थानक आहेत. दररोज भारतीय रेल्वे सुमारे 13,198 प्रवासी ट्रेन आणि 11,724 मालवाहतूक ट्रेन चालवते, ज्यामुळे दररोज सुमारे 3 कोटीपेक्षा जास्त प्रवाशांना रेल्वेची सेवा मिळते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.